शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विभाग प्रमुख विनोद बंडूशेठ दळवी आणि शिवसेना महिला आघाडीच्या वैशाली विनोद दळवी यांनी प्रभाग क्रमांक एकतीस मधील राणेनगर, इंद्रनगर, चेतनानगर परिसरात मोफत औषध व जंतुनाशक धूर फवारणीसह फिरत्या वाहनांचे शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा शिवसेना जनसंपर्क कार्यालय राणेनगर येथे संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. एकीकडे महापालिकेचे लक्ष नसताना दळवी दाम्पत्यांनी प्रभागातील नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने डेंग्यू कीटकनाशक व जंतुनाशक फवारणी मोफत फिरत्या वाहनातून करून खरोखर नागरिकांच्या आरोग्यांना संजीवनी देण्याचे काम केले. शिवसेनेला अभिप्रेत असल्याचे काम केल्याचे कौतुक करीत पुढील वाटचालीस शुभेच्छा देत जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
कार्य करता करता त्याला राजकारणाची जोड असली पाहिजे. राजकारणात काम करणार करता करता सामाजिक कार्याची आवड आली पाहिजे आणि दोन्ही गोष्टी बंडू दळवी आणि वैशालीताई दळवीमध्ये आहेत. नाशिक महापालिका गेल्या अडीच वर्षापासून त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी नाहीत आणि त्यामुळे नागरिकांच्या समस्या ह्या सुटतच नाहीत. अनेक प्रश्नावरती त्या ठिकाणी आम्ही आवाजही उठवतो. ज्या जेवढ्यापुरता आवाज उठवला तेवढे प्रश्न सुटतात, बाकीचे प्रलंबित राहतात. मग अशा परिस्थितीमध्ये नागरिकांचे प्रश्न सो सोडवण्यासाठी शिवसेना ही सज्ज झालेली आहे. ही काळजी घेण्यासाठी बंडू दळवींनी आणि वैशाली दळवींनी अळीनाशक आणि धूर फवारणी हे दोघं, ती अळीचा नाश करायचा असेल तर अळीनाशकच मारावं लागतं आणि धुराचा नाश, डासांचा नाश करायचा असेल तर धूर फवारणीच करावी लागते. त्याच्यामध्ये लागणारे कंटेंट्स हे त्यांना माहिती आहे. ते निश्चितपणाने त्या ठिकाणी फॉर्म्युला माहीत असल्यामुळे ते या विभागाचं आरोग्याची काळजी घेत आहेत आणि निश्चितपणाने ते आरोग्याची काळजी घेऊन या ठिकाणचं नागरिकांचं आरोग्य अबाधित ठेवण्यासाठी ते दोघंजण प्रयत्न करतायत. त्यामुळे शिवसेना त्यांच्या पाठीशी आहे. विलासअण्णा शिंदेंनी या ठिकाणी सांगितलं की गेल्या लोकसभेमध्ये आपण ज्या पद्धतीने विजय मिळाला तसाच विजय विधानसभेमध्ये मिळावा आणि विधानसभेमध्ये तुम्ही सर्वजण आमच्या पाठीशी राहावं यासाठी सुद्धा मी या ठिकाणी विनंती करण्यासाठी आलेलो आहे की आमची ही कार्याची सुरुवात आहे. इथून पुढच्या बैठका आमच्या निश्चितपणाने वाढतील, सामाजिक दृष्टीने असतील किंवा समस्येच्या दृष्टीने असतील, प्रश्न असतील, जे जे प्रश्न असतील ते सोडवण्याची जबाबदारी निश्चितपणाने आम्ही घेतलेली आहे.
परंतु बंडू दळवी आणि वैशाली दळवीच्या पाठीशी संपूर्ण शिवसेना आहे आणि निश्चितपणाने त्यांचं काम समाजाला अभिप्रेत असलेलं आहे, पक्षाला अभिप्रेत असलेलं काम करतायत. त्यांना मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि असंच कार्य अविरतपणे चालू ठेवावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे यांनीही दळवी दाम्पत्याचे कार्याचे कौतुक करीत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
ज्यांना आपण या पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून बघतोय असे सुधाकर भाऊ बडगुजर, सुभाषजी गायधनी, आमचे विष्णू शेठ, तसेच बाळकृष्ण शिरसाट, नाईकताई आणि बंडू शेठ दळवी, तसेच दळवीताई आणि व्यासपीठावर समोर उपस्थित सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि समोर उपस्थित शिवसेनेवरती आणि दळवी परिवारावरती प्रेम करणारे उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व माता भगिनी आणि युवक मित्रांनो, खरं तर शिवसेना म्हटलं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या उक्तीप्रमाणे सातत्याने कुठल्याही पदावर काम करत नसताना, स्वतः नगरसेवक अजून नसताना नगरसेवकाला लाजवेल असं काम बंडू शेठ दळवी आणि त्यांचा परिवार करतोय आणि ही शिवसेनेची शिकवण आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे गेल्या अडीच वर्षापासून नाशिक महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट असल्या कारणाने कोणीही नगरसेवक नाही आणि या प्रशासनाला आणि या सरकारला जनतेचं किती महत्त्व आहे किंवा जनतेच्या प्रश्नांची किती जाण आहे याच्यावरून ते कळून जातं. आजपर्यंतचा इतिहास आहे नव्वद दिवस, जास्तीत जास्त एकशे ऐंशी दिवसाच्या पुढे माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या अभ्यासाप्रमाणे ही प्रशासकीय राजवट नसते. परंतु काही गोष्टीच्या स्वार्थापोटी अडीच वर्षापासून हे शहर आणि या शहरातले नागरिक आणि या नागरिकांचे प्रश्न हे वाऱ्यावरती आहेत. आपण बघितलं असेल की या नाशिक शहरामध्ये अनेक साथीचे आजार उद्भवलेले आहेत. डेंग्यू असेल, मलेरिया असेल, नको नको ते आजार आजाराने नागरिक त्रस्त आहेत, युवक त्रस्त आहेत, बाळगोपाळ त्रस्त आहेत. परंतु नाशिक महानगरपालिकेकडून कुठलीही उपाययोजना त्या ठिकाणी सक्षमपणे राबवली जात नाही. आणि म्हणूनच काही दिवसापासून काही दिवसापूर्वी आम्ही या नाशिक महानगरपालिकेला जाब विचारण्यासाठी सन्माननीय जिल्हा प्रमुख आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने नव्यानेच तुम्ही जो इतिहास घडवला आणि तो इतिहास म्हणजे खासदार म्हणून राजाभाऊ वाजे निवडून दिले, त्याबद्दल सर्वांचं पहिले आपण अभिनंदन तुमचं या ठिकाणी आम्ही करतो. राजाभाऊ आणि सुधाभाऊ यांच्या उपस्थितीत आम्ही नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त यांची भेट घेतली आणि या नाशिकमध्ये सध्याची जी काही वैद्यकीय परिस्थिती आहे, जी काही साथीचे आजार आहे, ही किती पेशंट आहे हे दाखवून दिलं, तरी सुद्धा त्या ठिकाणी अजून कुठल्याही ठोस अशा उपाययोजना नाही. आणि म्हणूनच वरिष्ठांच्या आदेशानुसार या ठिकाणी बंडूशेठ दळवी हे तर खरं तर स्वतःच्या खर्चातून, स्वतःच्या प्रयत्नातून आणि स्वतःच्या मेहनतीमधून आजपर्यंत जेही कोणी काम असं उभं केलं असेल त्यामध्ये सुधाकर भाऊ असतील, मी असेल, असे अनेक शिवसेनेचे काही नगरसेवक आहेत. आणि त्यानंतर कुठल्याही पर-, आज पदावर नसताना बंडू शेटने हे काम या ठिकाणी हाती घेतलेलं आहे. महत्त्वाचा आरोग्याचा प्रश्न नागरिकांचा महत्त्वाचा आहे. नगरपालिकेच्या आणि प्रशासनाच्या भरोश्यावर न राहता त्याच्यासाठी आपल्या प्रभागातील नागरिकांचं जर आपण नेतृत्व करतो तर त्यांच्या कुटुंबाची, त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं सुद्धा ही आपली जबाबदारी आहेच. आणि याच उद्देशाने बंडू शेठ दळवी यांनी हा उपक्रम हाती घेतलेला आहे. खरं तर शिवसैनिक कसा असा असावा तर बंडू शेठ दळवी आज सारखा असावा आणि त्यांचा आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे. कारण मी तुम्हाला खरंच सांगतो, आपण काही गोष्टी आपण सुद्धा याच्यामधून
शिवसेना विभाग प्रमुख विनोद बंडूशेठ दळवी यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
उद्धव बडगुजर तसेच नाशिक महानगरपालिकेचे गटनेते शहर प्रमुख विलास अण्णा शिंदे, सुभाषजी गायधनी, विष्णुभाऊ पवार, राजाभाऊ सुतीसाहेब, दोंदेताई हे सर्व उपस्थित राहिले, त्यामुळे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच धुवारणी व फवारणी संदर्भात जर कोणाला अत्यंत तातडीची गरज असली तर कार्यालयातील दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधून आपल्या परिसरात धुरणी फवारणी करून घ्यावी असे मी सर्वांना आवाहन करतो आणि कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.
सूत्रसंचलन मिलिंद देशपांडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सोनू दळवी, बन्सील पटेल, सुधीर घोरपडे, गजानन सोनपसारे, सुधीर महाले, रोहन नैरे, सागर जोशी, शेखर मगर, मुस्तफा पालेकर, अंकुश किनी, नितीन जाधव आदींनी केले. यावेळी समेत सुभाष गायधनी, बाळकृष्ण शिरसाट, महिला आघाडी प्रमुख श्रुती नाईक, शोभा दोंदे, राजाभाऊ कदम, विष्णू पवार, आकाश कदम, साईनाथ घुळे, हर्षल लांडगे, निखिल लबडे, संतोष सैंदाने, नाना मिसाळ, रितेश बच्चाव आदी शिवसेना पदाधिकारी व परिसरातील नागरिक उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.